नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजना पहिला हप्ता कधी व कोणत्या महिलांच्या बँक खात्यात येणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही लाडकी बहीण योजना कोणत्या महिलांच्या बँक खात्यात पहिला हप्ता येणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहीण योजना पहिला हप्ता कधी व कोणत्या महिलांच्या बँक खात्यात येणार. बघा, संपूर्ण सविस्तर अशी माहिती. माझी लाडकी बहीण स्कीम इन्स्टॉलमेंट बँक अकाउंट. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या महिलांसाठी अतिशय महत्त्वाची बाब म्हणजेच पहिला आणि दुसरा हप्त्याचे वितरण हे अगदी काही दिवसांमध्ये होणार आहेत. परंतु यामध्ये कोणत्या महिलांच्या बँक खात्यामध्ये पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याचे वितरण या ठिकाणी केले जाईल याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. बघा, माझी लाडकी बहीण ही एक नाविन्यपूर्ण योजना आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येकी पात्र महिलांना महिन्याला 1,500 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. प्रति महिना आहे. अनुदान देण्यात येण्याची घोषणा राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. राज्य शासनाने 1 जुलै 2024 ते 31 ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये राज्यातील महिलांना अर्ज करण्याची मुदत देण्यात आलेली आहे. बघा, जो कालावधी होता तो राज्य शासनाने 1 जुलै 2024 ते 31 ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये महिलांना अर्ज करण्याची मुदत देखील देण्यात आलेली आहे. बघा, आता या कालावधीमध्ये राज्यातील प्रत्येक महिलेने अर्ज केलेले आहेत. यामध्ये बऱ्याच पात्रता व अटी आहेत आणि बऱ्याच महिलांचे अर्ज यासाठी पात्र देखील झालेले आहेत. ज्या महिलांचे अर्ज पात्र झालेले आहेत अशा महिलांना 17 ऑगस्ट 2024 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक मोठा कार्यक्रम आयोजित करून या निधीचे वितरण या ठिकाणी करण्यात येणार आहे. यासाठी लागणारा निधी हा मोठ्या प्रमाणात आहे. बघा, 17 ऑगस्ट, येत्या 17 ऑगस्टला 17 ऑगस्ट 2024 रोजी पहिला आणि दुसरा हप्ता हा वितरित करण्यात येणार आहे. प्रत्येकी महिलेला पहिला आणि दुसरा हप्ता म्हणजेच 3000 रुपये जमा करण्यात येणार आहेत. परंतु यामध्ये प्रत्येक महिलेच्या बँक खात्यामध्ये हे अनुदान जमा करण्यात येणार नाहीत. यामागचे कारण असे की अर्ज करण्याची मुदत 1 जुलै 2024 ते 31 ऑगस्ट 2024 आहेत आणि या दोनही हप्त्याचे वितरण या दोनही महिन्यातील आहेत. परंतु महिना संपण्याच्या अगोदर वितरण होत आहेत. यामागचे कारण असे की ज्या महिलांचे अर्ज 31 जुलै 2024 अगोदर पात्र झालेले आहेत अशा संपूर्ण महिलांच्या बँक खात्यात हे अनुदान या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. बघा, ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या दोनही महिन्यातील हप्त्याचे वितरण या ठिकाणी केले जाणार आहेत, परंतु ते पुढील कालावधीमध्ये पुढील टप्प्यामध्ये केले जाणार आहेत. ऑगस्टच्या या संपूर्ण महिन्यांमध्ये पात्र झालेल्या महिलांना जुलै महिन्याचा देखील हप्ता वितरित करण्यात येणार आहे. जुलै आणि ऑगस्ट या दोनही महिन्यातील पैसे हे देण्यात येणार आहेत, परंतु पुढील कालावधीमध्ये 17 ऑगस्ट 2024 रोजी जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये पात्र झालेल्या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये हे अनुदान जमा करण्यात येणार आहे. तर राज्य शासनाने या अनुदानाची पडताळणी देखील केलेली आहे. पात्र झालेल्या महिलांच्या खात्यावरती 1 रुपया पाठवून या योजनेची पडताळणी देखील करण्यात आलेली आहे. बघा, ज्या महिलांनी अद्याप देखील या योजनेसाठी अर्ज केलेला नाही त्या महिलांनी लवकरात लवकर आपला अर्ज सादर करून या योजनेसाठी आपली पात्रता घेणे आवश्यक आहे. 31 जुलैपर्यंत अर्जाची मुदत देण्यात आलेली आहे, त्यामुळे लवकरात लवकर अर्ज सादर करावा. सुरुवातीला या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची प्रक्रिया ही मोबाईलद्वारे ठेवण्यात आलेली होती, परंतु यासाठी आता राज्य सरकारने एक नवीन पोर्टल सुरू केलेले आहेत आणि या पोर्टलच्या माध्यमातून आपण KYC सेंटरच्या माध्यमातून आपला अर्ज सादर करू शकणार आहात. मोबाईलद्वारे अर्ज करणे आता शक्य नाही, कारण मोबाईलमध्ये कागदपत्रे अपलोड करणे शक्य नाही, त्यामुळे आपण KYC सेंटरमध्ये जाऊनच आपला अर्ज सादर करावा. माझी लाडकी बहीण योजना 2024मध्ये सुरू करण्यात आली आणि 2024मध्येच या योजनेची नाविन्यपूर्णपणे मोठ्या प्रमाणात सुरुवात देखील करण्यात आली. आता प्रतीक्षा आहे ती म्हणजे येत्या 17 ऑगस्ट 2024 रोजीची. या दिवशी राज्यातील पात्र महिलांच्या बँक खात्यात हे अनुदान या ठिकाणी वितरित केले जाईल. विरोधी पक्षांमार्फत देखील विचारणा केली जात आहे की येणाऱ्या काळात ही योजना सुरू राहणार का, का फक्त निवडणुकीच्या कालावधीपुरता ही योजना मते गोळा करण्यासाठी असेल का, असे बरेच प्रश्न देखील विचारले जात आहेत. त्यामुळे आता ही योजना अतिशय बळकट होत चाललेल्या आहेत. त्यामुळे आपण देखील एक महिला असाल तर आपल्याला या योजनेमध्ये आपला सहभाग नोंदवणे अतिशय गरजेचे आहेत आणि लाभ मिळवणे अतिशय गरजेचे आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता आणि दुसरा हप्ता कोणत्या महिलांच्या बँक खात्यात व कधी जमा होणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.